कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी आज शहरात मतदान प्रक्रिया शांततेत सुरू आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सपत्निक मतदान करून लोकशाहीतील आपला हक्क बजावला. प्रशासन प्रमुखानं स्वतः मतदान करून नागरिकांना मतदानाचा संदेश दिला आहे. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आज सपत्निक मतदान केंद्रावर हजेरी लावत मतदानाचा हक्क बजावला.
कोल्हापूर महानगरपालिका आणि इचलकरंजी महानगरपालिकेसाठीचं आपल्या जिल्ह्यामधलं मतदान आहे ते सकाळी साडेसात वाजता सुरू झालेलं आहे. मतदान एकदम सुरळीतपणे सर्व ठिकाणी सुरू आहे. माझं मतदान इथे होलीक्रॉस स्कूलमधील दहावी बच्या वर्गामध्ये मतदान केंद्रावरती होतं. आत्ताच मी मतदान केलेलं आहे. माझं सर्व कोल्हापूरकरांना, कोल्हापूरवासियांना, इचलकरंजीवासियांना नम्र आव्हान आहे की मतदान हा संविधानाने आपल्याला दिलेला अमूल्य अधिकार आहे. त्यामुळे आजच्या दिवशी आपल्या मतदानाचा हक्क सर्वांनी बजावा. ज्यांनी आत्तापर्यंत मतदान केलेलं आहे त्या सर्व सुजाण नागरिकांचं अभिनंदन आणि ज्या ज्या मतदारांनी अजूनही मतदान केलेलं नाही त्यांना विनंती आहे की सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान सुरू राहणार आहे. आपण आपली सर्व कामे बाजूला ठेवावीत, सर्वप्रथम मतदानाचा हक्क बजावा आणि लोकशाही सुदृढ करण्यासाठी आणि कोल्हापूरचा जो आपला मतदानाचा टक्का नेहमी राज्यामध्ये आघाडीवरती राहिलेला आहे तो आघाडीवरती ठेवून कोल्हापूरकर सुज्ञ आहेत, लोकशाही बळकटीकरणामध्ये सहभाग दाखवतात हे सर्वांनी दाखवून द्यावं.
प्रशासनानं केलेल्या चोख व्यवस्थेमुळे जिल्ह्यात मतदान प्रक्रिया शांततेत आणि सुरळीत पार पडत असल्याचं चित्र होतं.